तुमचं नाव सांगा आणि जे काय तुम्हाला आज जो सभेच्या वेळी जे काय मारहाण झाली किंवा त्याबद्दल काय झाली ते सांगा.
आज गावाला पुरस्कार आला होता ऊस जास्त ऊस घातल्याबद्दल आणि ग्रामस्थ म्हणून त्या ठिकाणी मी पण ऊस तिथं हाणायला सुरुवात केली आणि मला खाली पाडलं ते स्टेजवरती.
तो म्हणजे कोण?
कोण? समीर सुदाम वावळ.
काय कारण तुम्हाला मारायचं?
कारण काहीच नाही, मी पुरस्कार घ्यायला गेलो, तो फक्त उभा राहिला होता पुढं, तो आला आणि बेधडक मारायला सुरुवात केली त्याने मला.
पुढं काय झालं?
पुढं काय आता पण खाली पडलो मी आणि ते मला खाली ओढण्यात आलं सगळ्यांनी. तिथे मारायचं काही कारणच नाही ना तिथं.
काय कारण मग मारायचं काय कारण त्याच्यामध्ये?
आता पुरस्कार घ्यायला गेलो होतो शेत ऊस उत्पादक म्हणून तिथं ठिकाणी गावचा पुरस्कार होता, गाव आता सगळीच होती गावची. त्या ठिकाणी गेलो असं तो मी पहिला उभा राहिलो होतो, ते कॅमेऱ्यामध्ये आहेत सगळे फोटो. तो माझ्या पुढे येऊन उभा राहिला, त्याला म्हणलं बाजूला होई, त्याने धरलं मला तसं छातीत बुक्क्या टाकलं तिथं आणि मारलं मला, खाली पाडलं, काही कारण नसताना.
त्यानंतर तुम्ही तक्रार केली का?
हो, ऑनलाईन तक्रार करून टाकली आता इथे.
पोलिसांनी तक्रार केली?
हो, उद्या परत उद्या त्याबद्दल काही माझ्या जीवास धोका होऊ शकतो, त्याचं काय त्याच्यापासून तो त्याची नेहमी दहशत गावात आहे, नेहमीची दहशत त्याची गावात, असं काय नाही.
तुमच्यासोबत निकम तुमच्या आता तक्रार द्यायला ज्यावेळेस तुम्ही आले त्यावेळेस तुमच्यासोबत निकम साहेब आहेत. याच्या मागे कुठं राजकीय वलय आहे का ते तसेच आले तुमच्यासोबत?
नाही नाही, राजकीय वैर काय त्याच्यात तेव्हा?
राजकीय वलय आहे का याच्या मागे?
नाही नाही, काय नाही, काय नाही, तसं काय नाही, एक प्रेम म्हणून आले ती.
यांचं घ्या बरं, यांना तुमचं नाव सांगा.
बाबाजी कोंडीबा पुंडे.
सभेमध्ये तुम्हाला मारहाण झाली का?
हो, मारहाण झाली.
काय झाले त्याच्याबद्दल सांगा सभेत.
आम्ही बसलो होतो, सभा चालू असताना आम्ही फक्त घोषणा दिली पवार साहेबांची, निकम साहेबांची. तिथून पुढं त्यांनी दमदाटी सुरुवात केली. म्हणलं पण दमदाटी कशाला करता, मग त्यांनी डायरेक्ट मारहाण सुरुवात केली.
पुढं काय झालं?
पुढं आता मारहाण सुरू झालं, मग काही गोंधळ झाला तिथे जास्त जरा.
तुम्ही तिथं थांबले का निघून गेले?
होतो, आम्ही तिथंच होतो.
त्यानंतर तुम्ही आता पोलीस स्टेशनला आलात, काय झालं?
हो, तक्रार मी नाही दिली, आबाची दिली फक्त तक्रार.
तक्रार दिली का तुम्ही? ते तुम्ही का तक्रार दिली नाही? तुम्हाला मारहाण झाली असं तुम्ही सांगता, पण तक्रार का नाही दिली तुम्ही?
तक्रार आता कोणच्याबद्दल द्यायची असेल, नावच नाही माहिती आपल्याला त्यांचं.
जर नाव माहीत नाही तर अज्ञाताच्या विरुद्ध तक्रार घेतली जाते, चौकशीत ते नाव समोर येतं.
हो हो, हां,
तुम्ही तक्रार का देत नाही? घाबरताय का तुम्ही?
नाही, घाबरायचं काय कारण तेव्हा त्याच्यामध्ये?
जे निकम साहेब तयारी बोला.
आता हे वार्षिक सभा होती कारखान्याची. त्या कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये आमच्या गावाला पुरस्कार भेटला होता दुसऱ्या नंबरचा. तर आमचं नाव पुकारल्यानंतर, गावचं नाव पुकारल्यानंतर आम्ही पुढे चाललो होतो. चालल्यावर पुढून डायरेक्ट ते त्यांचे गुंड आले, त्यांनी आम्हाला धक्काबुक्की केली आणि डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला संपवून टाकू असं. त्यांनी एकदा नाही, चार चार वेळा त्यांनी व्हिडिओ काढायचा तिथला आणि मग पाहायचं, त्याच्यात आहे ना नक्की ते दिसणार आहे. त्यांनी डायरेक्ट संपवायची वार्ता केली आमच्या.
आपण का असं काय
आता काय कारण आपलं त्याला काय?
तिकडं तरी दंडकशाही चालली का?
हा, दंडकशाही चाललेलीच.
दबाव.
त्यांना सुचलेली विनाशकाली विपरीत बुद्धी आहे, त्याच्यामुळे त्यांचं ते चालूच आहे. आणि हा प्लॅन 2 दिवसापासूनच होता त्यांचा. कारण मी पहिल्यांदा पहिल्या स्टार्टिंगला मी आलो, साहेबांच्या बाजूला बसायला गेलो, तिथून मी डायरेक्ट वडायला चालू केलं. म्हणलं तो इथं यायचं नाही अजिबात. म्हणजे माझं काही चुकलं काही माहीत नाही, पण त्यांनी सांगितलं का तो आणि संपवायची वार्ता केली डायरेक्ट.
सभासद आहात का कारखान्याचे?
सभासद नाही, पण माझे जवळजवळ 200 टन ऊस आहे कारखान्याला.
ऊस उत्पादक शेतकरी आहात.
हो, माझ्या आजोबांचे सभासद आहे. म्हणजे सभासद नाही घेतलेले, पण पैसे घेतलेले त्यांचे.
भीमाशंकर कारखान्याची 28वी वार्षिक सभा कारखान्याचे मार्गदर्शक राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कारखान्याचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असताना एक प्री प्लॅन, कोणत्याही ऊस उत्पादकाला सभासदाला आपलं म्हणणं मांडून द्यायचं नाही, ते जे काही वरून सांगतील ते सगळ्यांनी मान्य करायचं. आणि याच्याकरता आज भाडोत्री गुंड मोठ्या प्रमाणावरती सभेमध्ये बोलावले होते. याचं नियोजन 2 ते 3 दिवस कारखान्याच्या गेस्ट हाऊसला चालू होतं आणि त्याचे आपल्याला CCTV footage देखील पाहायला मिळतील. आजच्या सभेमध्ये ज्यावेळी त्यांचं आगमन झालं, ह्याच गुंडांनी त्यांच्या नावाच्या जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली, पक्षाच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. हे काय राजकीय व्यासपीठ नव्हतं. सभेचा जर तुम्ही बोर्ड पाहिला असेल तर तिथं सभा आणि पुढं त्यांचा फोटो देखील त्या ठिकाणी लावला. अहवाल देताना यांची निवडणुकीची घड्याळाची स्टिकर देखील दिली. आणि ज्यावेळी सभेचं कामकाज गोंधळाच्या याच्यामध्ये सुरू झालं, यांचीच लोकं होती, सगळे पदाधिकारी, आणि तेच घोषणा देत आहेत, तेच कामकाज, तरी देखील यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना स्ट्रीट सांगायला पाहिजे होतं, ही संस्थेची सभा आहे, ही काही राजकीय अड्डा नाहीत, तुम्ही शांतपणे मला लोकांचं ऐकायचं आहे, काय अडचणी आहेत, हे राज्याचा सहकार मंत्री आहेत, हे लोकांचे जे विषय आहेत ते मला ऐकू द्या. उद्या अशाच प्रकारे राज्यातले जर काही तक्रार तर त्या माझ्याकडे देतात, पण त्यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना थांबवलं नाहीत. आणि ज्यावेळी कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर कार्यकारी संचालक यांनी सभेचं सांगितलं की आता सभेच्या कामकाजाला सुरुवात होत असताना मी सभेची नोटीस वाचायला सुरुवात करतो. सभेचं नोटीस वाचायला सुरुवात केल्यानंतर नोटीस वाचन करतो असं म्हटले तर जो विषय येईल त्याला लगेच खालून या गुंडांनी मंजूर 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 आणि लगेच वरून तिकडून घोषणा केली का सभेचं कामकाज संपवण्यात आलं. मी त्यावेळी सांगितलं की मी संचालक आहे, सभासद आहेत, मला याच्यात कारण विषय नंबर 1 होता की मागील सभेचं प्रोसिडिंग मंजूर करणे, नंबर 2चा आर्थिक पत्रकासंदर्भात, तर त्याच्याबाबत ज्या काही उत्पादकांच्या दृष्टीनं 2 रुपये अधिक कसे वाढतील हे मला त्यांना दाखवून द्यायचं होतं. मी स्टेजकडं वर पायऱ्या चढत असताना तिथं लगेच कारखान्याचा संचालक नाही, सभासद नसणारा माणूस निलेश थोरात, त्यांचा कार्याध्यक्ष, त्यांनी मला तिथं अडवलं आणि मला म्हटलं का तुम्ही अजिबात वर यायचं नाही. अरे म्हणलं तुम्हाला कोण रोखणार, मी डायरेक्टर आहेत. म्हणलं तुम्ही वर आला का तुम्हाला इथं मारहाण करणार आहेत, तुम्ही काय वर. म्हणलं काय मी गेलो तर गेलो, मला मारलं तर मारलं, माझा काही व्यक्तिगत स्वार्थ करता मी लोकांसाठी सभासदांसाठी जसं गेल्या वर्षी मी सांगितलं आणि त्यानंतर प्रतिटन 200 रुपयाचा भाव वाढवण्यात आला. आता आम्हाला 3200 रुपये मान्य नाही, जो काही आम्ही कॅल्क्युलेट केला होता त्याप्रमाणे अजून 125 रुपयाची वाढ त्याच्यामध्ये बसते आणि 3325 रुपये अभाव होता. हे मला त्यांना गेल्या वर्षीसारखं सांगायचं होतं. गंधारे PI देखील माझ्या तिथं समेत होते सोबत, का थांबा जरा मी सहकार मंत्र्यांना विचारतो. म्हणलं गोंधळ करण्यापेक्षा तुम्ही विचारून या त्यांना आणि हे करा. तर त्या मीन वाईलमध्ये लगेचच्या लगेच पाठीमागून संचालक अक्षय काळे, त्याचप्रमाणे दुसरा संचालक आनंद शिंदे या दोघांनी निलेश थोरातला असं पाठीमागून माझ्या अंगावर लोटवलं आणि मला खाली पाडण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलीस अधिकारी गंधारे आणि त्यांचे सगळे सहकारी होते, त्यांनी मला त्या ठिकाणी धरलं. मी त्यांना म्हणलं, त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसतंय मला खालील कसं लोटण्यात आलं.
तुम्हाला धक्काबुक्की झाली का त्याच्यामध्ये?
आणि त्यावेळी मी त्यांना सांगितलं, मला डायरेक्ट असं पाठीमागून तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये म्हणजे इजापत खाली पायऱ्यांवरून खाली जिन्यावरून खाली लुटून द्यायचा प्रयत्न होता, पण पोलिसांनी माझ्या भोवती कडक केलं होतं.
तुम्हाला धक्काबुक्की झाली का त्याच्यामध्ये? तुम्हाला इजा पोहोचवण्याच्या दृष्टीने जर काही त्यांनी केलं असेल
ते म्हटले आपण इकडून बाहेर जाऊ. म्हणलं मी पळून कशासाठी, मी कारखान्याचा माजी अध्यक्ष आहे, 24 वर्षे मी डायरेक्टर आहे, 10 वर्षे मी चेअरमन राहिलेलो आहे. मला याच्यात या संस्थेकरता काहीतरी अडचणीत संस्था माझ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सहकार्याने आपण वर आली, मला त्याच्यात काही गोष्टी मांडायच्यात. आणि त्यांना म्हटलं चला आपण दोघं जाऊ. तर एवढ्या परिस्थितीत खालून मानसिंग पासुंदकर ज्याचा काही संबंध नाहीत, त्याच्यानंतर सुहास बाणखिले, यश गावडे, यश त्याच्या वडिलांचं नाव यश संतोष गावडे, त्यानंतर उमेश हिसके ज्याच्या नावावर पोलीस स्टेशनला 6 गुन्हे दाखल आहेत, तिथं जो आरोपी पोलीस असून फरार आहे तो खालून शिवीगाळ करतोय. म्हणजे हे सगळे लाभार्थी गुंडगिरी यांनी त्या ठिकाणी बोलून अनेक आता कार्यकर्त्यांनी सांगितलं, काहींना घाबरतात आता नाव सांगून उद्या आपल्याला त्या ठिकाणी मारहाण करतील काहीतरी करतील.
या सर्वांविरुद्ध तुमची वैयक्तिक तक्रार आहे का?
आम्ही आता पोलीस स्टेशनला मी व्यक्तिशः स्वतः सही करून आणि माझ्या समेत 4 आमचे दुसरे मोठे उत्पादक धोंडीभाऊ भोर असतील, संजय बडेकर, रामदास खालकर, त्याचप्रमाणे दत्तात्रय गाडवे अशा सभासदांनी एक निवेदन करून दिलेलं आहे का उद्या आमच्या जीवितास काय जर त्या ठिकाणी झालं तर यांना प्रोत्साहन करणारे, त्याच्यामध्ये सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील स्टेजवरती होते, शरद बँकेचा अध्यक्ष थाटामाटा तिथं देवेंद्र शाह या सगळ्या घटनेला त्या ठिकाणी चिथावणी देत होते.
तुमची वैयक्तिक तक्रार आहे का?
या सगळ्यांनी जाणीवपूर्वक रचलेला हा कट आहेत. यांना योग्य ते शासन झालं पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर या राज्यातला कायदा सुव्यवस्था अजिबात अबाधित नाही आहेत आणि हा सहकार मोडीत निघायला सहकार मंत्री आणि त्यांचे कार्यकर्ते निघाले असेल तर हा आमच्या जीविताला धोका आहे. उद्या आम्हाला जरी काही काही झालं तर आम्ही ते एक अर्ज दिलेला आहे, तर आपण सगळ्यांनी मीडियाच्या माध्यमातून समजून घ्यायचं का याच्या पाठीमागं ही सगळी चौकडी त्याच्या मागे आहे.